सत्तावीस वर्षीय प्राध्यापिका विनिता कुयटे ह्या महाविद्यालयात चालल्या होत्या. सकाळी पावणे आठच्या दरम्यान हे घडलं. नाशिकच्या पंचवटी येथील ही घटना आहे. प्राध्यापिका एकट्या जात असतानाच पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार के के वाघ शिक्षण संस्थेत प्राध्यापिका असलेल्या विनिता कुयटे वय वर्ष सत्तावीस या महाविद्यालयात जात असताना शनिवारी सकाळी पावणे आठच्या दरम्यान ही घटना घडली. विनिता कुयटे ह्या नेहमीप्रमाणे शनिवारी सकाळी मुंबई आग्रा महामार्गावरील अमृतधाम चौफुलीवरून जात असताना वळण घेऊन पुढे जाणाऱ्या घंटागाडीची एम एच पंधरा एच एच चौऱ्याऐंशी चौसष्ट त्यांना धडक बसली. या धडकेत विनिता रस्त्यावर पडल्या आणि घंटागाडीच्या मागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाल्या. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. विशेष बाब म्हणजे विनिता यांनी डोक्यात हेल्मेट घातलेले असतानाही या अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.